अरे आठ दिवस झाले तू माका नुसती कारणा देतं, आज येतय उद्या येतय परवा येतय. माझ्याकडे जर रान कापूची मशीन असता ना तर तुझ्या पाया पडलंय नसतंय रे. ते शेंडी येत ना ते दुसऱ्या एकदा लावून.
का रे बाबा, बिमतो कोणा वांगडा इतको?
अरे तो सुचलो ना कधीपासून तार कापूक येता. माका जर माहिती असता ना काही चांगली मशीन गावता, मी आत्ता जाऊन घेतलं असतं.
तुका मशीनच घेऊची या ना?
हो.
अरे तसे पण आता आपण sawantwadi कच जातो, वाटेत कोलगावात आपण घेऊया मरे kalamba त ना, एक नंबर मशीन गावता.
काय सांगतो?
अरे होय तर चल.
चल.
तर गाववाल्यांनो, बंटी आता घेऊची होती रान कापूची मशीन म्हणजेच ग्रास कटर. म्हणान ते काय घेऊन येले sawantwadi तल्या कोलगावात येणाऱ्या kalamba agro sales and services मध्ये. यांच्याकडे एकदम जबरदस्त असे ग्रास कटर असत, ज्यांची स्टार्टिंग फक्त पाच हजार रुपयापासून चालू होता. फक्त साडेसात हजारात हैसर तुमका फवारणीचे पंप मिळान जातले. तसंच होंडा कंपनीच्या फवारणी पंपावर तीन हजार रुपयाचा डिस्काउंट असा. यांच्याकडे चेनसॉची स्टार्टिंग प्राइस असा फक्त साडेचार हजार रुपये. शेतीसाठी लागणारी सगळी उपकरणं हैसर मिळतात. तसंच योग्य ती माहिती दिली जाते, एकदम व्यवस्थित अशी सर्व्हिस केली जातात. तसंच यांच्याकडे फायनान्स आणि लोनची देखील सेवा उपलब्ध असा. तसंच हैसर तुम्ही रॉयल शेतकरी ब्रँडची उपकरणं घेतलात तर हैसर तुमका डायरेक्ट चाळीस टक्के कंपनी सबसिडी भेटतली. यांच्याकडे जॉबची वॅकन्सी देखील चालू असा, ज्यामध्ये तुमका अप्रेंटिसशिपचा गव्हर्नमेंटचा सर्टिफिकेट देखील मिळान जाताला. हैसर तुमका स्पेअर पार्ट देखील भेटतात, ज्याच्यावरती सहा महिन्याची वॉरंटी देखील असा. sawantwadi कोलगाव प्रमाणे कुडाळच्या हायवेवरच्या बस डेपोच्या बाजूक देखील यांची शाखा असा. तुमका पण शेतीसाठी लागणारी उपकरणं घेऊची असतील तर आताच यांच्या शॉपला व्हिजिट करा.